माणूस जन्माला येतो, लहानाचा मोठा होतो, पण सुखदुःखाची अनेक वादळं झेलत आयुष्य जगतो. पण आयुष्य का जगतो, कशासाठी जगतो आणि कुणासाठी जगतो याची मात्र काहीच कल्पना नसते. पोटाची खळगी भरण्यासाठी आयुष्यभर काबाड कष्ट करतो. पैसा मिळवण्यासाठी कुठंतरी नोकरी करतो, लहान सहान कामं करतो, अंग मेहनतीचीही कामं करतो. मेल्यानंतर कुटुंबीय नातेवाईक चार दिवस रडतात आणि विसरून जातात. मेल्यानंतर पृथ्वीतलावरचं आपलं अस्तित्व मात्र कायमचं संपुष्टात येतं. आपण कितीही चांगले असलो तरी मेल्यानंतर आपली आठवण ही फक्त पंधरा वीस दिवसांपुरतीच असते. कारण आपण जगलेलो असतो ते केवळ आपल्या कुटुंबापुरतंच. मी, माझं कुटुंब एवढंच आपलं जग असतं. त्याच्या पलीकडं आपण जात नाही. म्हणून माणूस म्हणून जगण्यासाठी आपण सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट केली पाहिजे की आपलं जगणं सुगंधित असावं, एखाद्या अत्तराप्रमाणे असावं. आपण जरी त्या कुपीत ठेवलेलं असलो तरी आपलं दरवळ आपल्या कामातून मात्र सगळीकडं गेला पाहिजे, हे आपण लक्षात ठेवायला हवं.